नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची महत्त्वाची बातमी आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कंत्राटदारांनी राज्यभर काम बंद आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. राज्यात नवीन सरकार स्थापन झालं असून मंत्र्यांना बंगल्यांचे वाटप सामान्य विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. या बंगल्यांच्या दुरुस्तीचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही निविदा प्रक्रिया पार न पाडता करण्यात आलंय. तर हे सामान्य जनतेला रस्ते, पूल तसेच इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग सातत्याने करत आलेला आहे. सध्या ठेकेदारांचे 64,000 कोटींची देयके शासनाकडे थकीत असल्याने काम ठप्प झाल्याचे दिसून येत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अभियंता मूग गिळून शांत बसल्याचं संपूर्ण महाराष्ट्रात दिसून येत आहे. आणि ठेकेदारांची परिस्थिती बिकट झाल्याने ठेकेदारांची ही परिस्थिती शेतकऱ्यांसारखी होते की काय असा प्रश्न काहीसा निर्माण झालाय. तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निधी उपलब्ध नसल्यानं दैनंदिन कामकाजासाठी लागणाऱ्या साहित्याचाही पुरवठा बंद पडलेला आहे. कॉम्प्युटर्स आहे परंतु त्याला प्रिंटिंगसाठी पेपर नाहीयेत, तर टोनर नाहीये, अशी काहीशी अवस्था सध्या सार्वजनिक बांधकाम विभागात दिसून येते. निवडणुका उत्सव येतात तर त्यांच्याकरिता खर्च करण्यासाठी शासनाकडे पैसा आहे, परंतु ठेकेदारांचे देयके अदा करण्यासाठी शासन निधी का देत नाही हा प्रश्न सध्या ठेकेदारांकडून प्रशासनाला विचारला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं असं नागपूर कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष सुबोध सरोदे यांनी आवाहन केलंय.